नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कथेच्या पुढच्या भागाला आपण सुरुवात तर करणारच आहोत, पण का बरं तुम्ही आणखी चॅनल सबस्क्राईब केलं नाही हा प्रश्न पुन्हा एकदा तुम्हाला विचारण्यात येत आहे. त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच देऊ शकता. सुरुवात करूयात कथेला. पियाच्या फोनवर ॲट सब कॉर्नर इतका एकच मेसेज झळकला होता आणि इतका वेळ शांत खिडकी बाहेर बघत असलेली ते एकदमच उत्साहात उठून तयार व्हायला गेलेली. आता नक्की सूप कॉर्नर कुठे आहे किंवा तिला तिकडे जायचं आहे का हे काही तिने विचारलं नव्हतं आणि विचारावं तर असं तिला वाटलं सुद्धा नव्हतं. आधीच मेसेज पाठवून दोन मिनिटं झाली होती. जर तो गेला तर या एकाच विचाराने तिने पटकन आवरलं. पटकन आवरण्याच्या घाईत तिने थ्री फोर्थ थ्री फोर्थ आणि एक साधा टी शर्ट एवढंच काहीसं अंगावर चढवलं. घाईघाईत केसांची पोनी बांधली आणि काहीसं धावतच ती घराबाहेर पडली. दी, काय चाललं आहे? किती घाई आहे? कायाने वैतागूनच तिला विचारलं. तू चल पटकन, पियाने तिच्याकडे फारसं लक्ष न देताच सांगितलं. आता कर घाई आणि नंतर पड चक्कर येऊन, काया चिडून बोलत होती. आज ठीक आहे, नाही पडत चक्कर येऊन, पटापट चालत पिया बोलली. तू पड फक्त, मग तुला त्या गटारातच ढकलते की नाही बघच तू. पन्नास वेळा लिफ्टचं बटन दाबतच असलेल्या पियाला बघून काया बोलली. आपल्याकडची गटार पॅक आहेत, बत्तीशी दाखवत पिया बोलली. नाल्यात फेकेन बघ मग, कायाने सांगितलं तसं पियाने एक फटकाच लगावला. तुझी जीभ सध्या जास्तच चालते बघ, पिया मात्र तिला रागातच बोलू लागली होती. तू ना एकतर माझी ती सिरियल घालवली आहेस, उगाच बोलू नकोस, काया वैतागूनच तिच्यासोबत चालत होती. त्या दोघी बोलतच होत्या की अचानक पियाची पावलं एकदम स्लो झाली. तिच्या पाठोपाठ बडबडत येणाऱ्या कायाची सुद्धा स्पीड लो झाली. समोरच ग्रे हुडी घातलेला तो त्याच्या रेड कारला टेकून उभा होता. बॉडी फिट हुडीमुळेच त्याचे मसल्स आणि फुगलेली छाती अगदीच उठून दिसत होती. तो हातात मोबाईल घेऊन काहीतरी बघू लागलेला होता आणि तिथूनच येणारे जाणारे त्यालाच पाहाला पाहत होते. रेड डीसी अवंती सहसा बघायला मिळत नव्हती आणि हा त्या कारला टेकून मस्त उभा होता. त्याची पर्सनॅलिटी इतकी उठून दिसत होती की येणाऱ्या जाणाऱ्या मुलींचंच नाही तर मुलांनाही त्याला बघावं की त्याच्या कारला हा प्रश्न पडत होता. हा ह्या हा काळ्या आहे ना, हा इथे काय करतोय? समोर कुणालला बघतच उभं बघूनच कायाने हळूच प्रश्न विचारला. त्या दोघी त्याला त्याच दिशेने जात होत्या. आपण त्या दिशेने का जातोय हे कायाला कळत नव्हतं. सूप कुणालला, पियाने हळूच तिला सांगितलं. त्या दोघी तो उभा होता तिकडे जाऊन पोहोचल्या होत्या. त्या जवळ आल्या तसं मात्र कुणालने त्याचा फोन खिशातच टाकला. प्रेक्षकांनो, चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी अजिबात पैसे लागत नाहीत किंवा ते अगदीच निशुल्क आहे. त्यामुळे पटकन चॅनल सबस्क्राईब करून ह्या कथेचा तुम्ही आनंद घ्या. कुणाल काहीसा चिडूनच कपाळावर आटी पाडून पियाकडे बघत होता, तर काया दात ओठ खात तिच्याकडे बघत होती आणि ती दोघांच्या मध्ये काहीशी विचित्र हसत उभी होती. कुणाल आल्याचं न सांगता ती कायाला घेऊन आलेली, त्यामुळे तिचा राग पियाला माहिती होता.
आणि तो साहजिकच होता. पण कुणालच्या चेहऱ्यावर आलेली आठी आणि नजरेत असलेला राग का हे तिला कळत नव्हतं. त्यामुळे दोघांच्या मध्ये ती चांगलीच अडकलेली. मी इथे उभा आहे हे माहिती असूनही ही कायाला घेऊन का आली? खरंच बावळट आहे का ही? आता कायाच्या समोर मी हिला ती न सांगता आल्याचा जाब विचारायला विचारायचा का? कायाला बघून कुणालच्या मनातच विचार चालू होता. गेले दहा मिनिटं तो तिकडे उभा होता. त्यात ती येईल की नाही याचीसुद्धा खात्री नव्हती. अर्थात त्यात चूक त्याचीच होती. त्याने फक्त ॲट सूप कॉर्नर इतकंच टाकलं होतं. येते की नाही काहीच विचारलं नव्हतं की सांगितलंही नव्हतं. अर्थात ती आली नसती तर पुढे काय करायचं हे त्याने ठरवलं होतं. Get in. कुणालने सांगितलं आणि तो ड्रायव्हिंग सीटवर जाऊन जाण्यासाठी वळला. मला असाइनमेंट कंप्लीट करायची आहे, मी जाते. नाहीतर तो टक. काया बोलायला लागली तसं तो तिथेच थांबला होता. काया पुढे बोलणारच होती की पिया आणि कुणाल दोघांच्या नजरा तिच्यावर रोखल्या गेल्या. कपाळावर आठी पडलेली. I mean आमचे कॉलेजचे प्रोफेसर. गुरुजी आचार्य. माझी बिनपाण्याची वाट लावतील. कायाने हसतच स्वतःला सावरत सांगितलं. सोबत त्या दोघांसोबतच जाणंसुद्धा टाळलं. हा दी ला भेटायला आला आहे. कितीही नाकारलं तरी कायाचं मन तिला ओरडून ओरडून विचारत होतं. दी माझ्यासाठी सूप पार्सल आण. अगदी आठवणीने. कायाने सांगितलं आणि तशीच जायला निघाली. ती डिनर करून येईल. कुणालने अगदी शांतपणे सांगितलं. पण हे ऐकून त्या दोघींचे डोळे मोठे झाले होते. कायाने एकदा पियाकडे अगदी खालपासून वरपर्यंत बघितलं. पायात साधीशी स्लीपर, थ्री फोर्थ पॅन्ट, त्यावर कायाचा short T shirt. Thanks to आई. तिच्या हातात असलेला चुडा आणि गळ्यात थोडं मोठं मंगळसूत्र, जे तिने घातलेल्या कपड्यावर अजिबात सूट होत नव्हतं. केसांचा पोनी, बस इतकंच. कानात काहीच घातलं नव्हतं. ना कपाळावर टिकली, ना पावडर, लिपस्टिक, लिपबाम यातलं काहीच नव्हतं. अगदीच घरच्या अवतारात ती तिकडे आलेली. काळोखात कोण बघतंय हा सिंपल फंडा त्या दोघींचा. आणि अशी ती डिनरला हॉटेलमध्ये जाणार ही कल्पनासुद्धा या क्षणी कायाला करवत नव्हती. पण ती आता काहीच बोलू शकत नव्हती. हा कुणाल तिला डिनरला घेऊन जाणार आहे म्हणजे डिनर डेट झाली की. आणि ही अशी तिच्या पहिल्या पहिल्या डिनर डेटला जाणार आहे. मनातच तिने डोळे बंद करून घेतले. सोबत पियाला काही शिव्यासुद्धा घालून झाल्या होत्या. कारण ती प्रेक्षकांनो आपली काया आहे, एकदमच बिंदास. काय मग आवडतंय ना तुम्हाला कायाचं हे कॅरेक्टर? चला ना मग कसलाच वेळ न दवडता तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. म्हणून मी हिला कुठे घेऊन जात नाही. पियाकडे बघून काया मनातच विचार करत होती. कुणालच्या बोलण्यावर मान हलवतच तिने ओके सांगितलं आणि तशीच निघूनही गेली. जाताना बायसुद्धा बोलली नव्हती ती. Get in. Kunal दुसऱ्या बाजूला जात बोलला. सर मी असं? कायाच्या मनात आलेला प्रश्न तिलासुद्धा आलाच होता. ती तर फक्त नाक्यावर जाण्याच्या हिशोबाने घरच्या अवतारात आलेली. आणि आता कुणाल डिनरचं बोलत होता म्हणजे नक्कीच तो कुठल्यातरी चांगल्या ठिकाणी घेऊन जाणार. आपण फॅशन शोला नाही जात आहोत. जे आहे ते चालेल. कुणालने सांगितलं आणि तो गाडीत जाऊन बसला.
तशी तीसुद्धा गप्प बसली. तसंही तिच्याकडे ऑप्शन थोडीच होता. दहा पंधरा मिनिटं झाली तरी कुणाल ड्राईव्ह करतच होता आणि गाडीत अगदी शांतता. बाहेरून येणाऱ्या गाड्यांचे आवाज फक्त आत येत होते. आपण कुठे जातोय? पंधरा मिनिटांनंतर पियाने त्याला विचारलं होतं. पण समोरून उत्तर काहीच आलं नाही. तशी ती गप्प बसली. हं, ही हुडी नीट झाली ना? अजून पाच मिनिटं थांबून तिने विचारलं तरी तो काहीच बोलला नव्हता. एव्हाना ट्रॅफिक असलेला रस्ता सोडून गाडी कुठेतरी दुसरीकडेच जात असल्याचं तिला जाणवलं होतं. काही बोलायचं नव्हतं मग इथे कशाला आला घेऊन आलात मला? एकतर कुठल्या जंगलात गाडी आणली आहे हे कळत नाही. पिया चिडूनच बोलली. तुला मुंबईतले सर्व रस्ते माहिती आहेत का? कुणालने तिच्याकडे न बघताच विचारलं तशी तिने नकारार्थी मान हलवली. पुढे तो काहीच बोलत नव्हता. पुन्हा एकदा शांतता. आता तीसुद्धा गप्प बाहेर बघत होती. थंडीचे दिवस असल्याने काळोख मात्र लवकरच पडत होता. त्यामुळे अगदी सात वाजताच बाहेर पूर्ण काळोख पसरलेला. आणि या जंगलाच्या रस्त्यावर तर अजूनच काळोख वाटत होता. कुठल्या जंगलात आणलं आहे काय माहिती मला आता डिनर देणार आहे की या जंगलात माझंच डिनर <laughs> बनवणार आहे. देवा मला वाचव रे. अरे यार, सात वाजता डिनर कोण करतो? खिडकीबाहेर बघतच पियाची मनातच बडबड सुरू होती. थोडंसं अंतर गेल्यावर कुणालने गाडी थांबवली. तशी पिया आजूबाजूलाच बघू लागली. तिकडे कुठलाही हॉटेल नव्हता किंवा ढाबासुद्धा नव्हता. फक्त काळोख होता. अगदी एखादी स्ट्रीट लाईटसुद्धा दिसत नव्हती. गाडी बंद पडली तरी बोलत होते कुठल्या जंगलात आणलं आहे. आता घरी कसं जायचं? किती छान छान हॉटेल्स होते ते सोडून या जंगलामध्ये आणलं आहे. पियाची मात्र चिडूनच बडबड चालू होती आणि तो पण मात्र काही न बोलता तिथून निघून पुढे गेला. अरे हा काय फालतूपणा? धावू नका, काळोख आहे, मी पडेन. पिया मागून थोडं फास्ट चालतच बोलली. तसा तो थांबला. हे हे कुठे आलो आहोत? तिने आजूबाजूला बघितलं. गाडीत बसल्यामुळे तिला आधी कळलंच नव्हतं. पण आता तिने बघितलं तर थोडासा उंच भाग वाटत होता. गेला तासभर तरी ती गाडीतच होती म्हणजे मुंबईपासून आत किंवा लांब कुठेतरी असावं असं तिने मनातच अंदाज लावला होता. समोरच रस्त्यावरून जाणाऱ्या लाईट्स धावताना दिसत होत्या. गाडी रस्ता असल्याचं कळून येत नव्हतं येत होतं. एका बाजूला उंच उंच बिल्डिंग आणि त्यातल्या लाईट्स आणि जवळपासच्या काळोखामुळे आकाशात दिसणारे काहीसे तुरळक तारे. मुंबईत मुंबईतून मुंबई अशी बघायला मिळते? नकळत मनात आलेला प्रश्न आणि तिने एकदा वळून कुणालकडे बघितलं तर तो खाली बसलेला आणि ती उभी होती हे सर्व न्याहाळत. खूपच सुंदर आहे हे. तिने सांगितलं पण तो काहीच बोलला नाही. काहीच बोलायचं नव्हतं मग कशाला आलात मला घेऊन? एकटंच यायचं होतं ना? ती काहीशी चिडून त्याच्या समोर बसली. जास्त त्रास होत असेल तर सांग. तिकडे तो घर आहे तो शकू मावशीचा आहे. तिकडे आराम करू शकतेस. दोन्ही पाय पोटाजवळ पकडून तो रिलॅक्स बसत बोलला होता. तिकडे जाऊन आराम करण्यासाठी आणले आहे का मला इथे? तिच्या बोलण्याकडेच सतत दुर्लक्ष करत असलेल्या त्याचा आता तिला जास्तच राग येत होता. तरीही तो काहीच बोलत नव्हता. नेहमी तो भांडायचा, नाहीतर तिला चिडवून त्रास द्यायचा. पण आज तो असं काहीच बोलत नव्हता किंवा करत नव्हता. त्यामुळे तिला खूप चुकल्यासारखं वाटत होतं. पण तो मात्र काहीच बोलत नव्हता. पिया गप्प बसून समोरची लोभस वाटणारी मुंबई बघत होती. पण तिच्याही नकळत तिचे डोळे पाणावले होते. गार वारा सुटला होता. थंडीमुळे तिने तिचे पाय पोटाजवळच आकसून स्वतःलाच मिठी मारली. बसल्या बसल्याच तिला तिकडे झोप लागली तशी ती पेंगू लागली आणि झोपेतच तिने गवतावर एक हात डोक्याखाली घेऊन एका कुशीवर झोप घेतली. कुणाल मात्र तिच्या थोडं मागे बसून तिलाच बघत होता. तिचे पाणावलेले डोळे त्याला जाणवू लागले होते. पण तरीही तो स्वतःला अडवत होता. काही वेळापूर्वीच त्याला खूप काही उमजलं होतं. जाणीव तर आधीपासूनच होती, पण तरीही ते स्वीकारलं जात नव्हतं. पण आज मात्र ते त्याला स्वीकारायचंच स्वीकारावंच लागलं होतं. मीनाक्षीला भेटून तो घरी आलेला, पण पिया नव्हती. त्याला तिला पाहण्यासाठी त्याची झालेली तगमग, नंतर पिया गेल्याचं समजणं आणि त्यासाठी त्याला आलेला तो तिचा राग, नंतर अचानक कायाने येऊन दिलेली ती हुडी आणि जी तिने त्याच्यासाठी घेतलेली, या सगळ्या घडामोडी त्याला विचार करायला भाग पाडत होत्या. या सर्वांचा अर्थ न कळण्याइतका तर तो मुळीच लहान नव्हता. पण तरी डोक्यात विचार चालू होते. हे जर प्रेम आहे तर मीनाक्षीसोबत असलेलं नातं कोणतं? अगदी काहीच दिवसात पियाने त्याच्या मनात घेतलेली ती जागा काय म्हणावं याला? तिला पाहिल्याशिवाय राहवत नव्हतं. म्हणूनच तो निघालाच तिला भेटायला. तिने घेतलेली हुडी घालूनच. पण संपूर्ण प्रवासात ती समोर आल्यावर आणि नंतर त्या दोघांचा प्रवास सर्व अजूनही डोक्यातच घुमत होतं. तो पाठमोऱ्या बसलेल्या त्याला तिला न्याहाळत होता. तिच्यासोबत कायाला बघून तर त्याला अजूनच राग आला होता. त्याला ओरडायचं होतं तिला. पण समोर काया होती. जिच्यामुळे तो काहीच बोलू शकला नाही आणि मग गप्प बसला. ते अजूनही बोलत नव्हता तिच्याशी. पण नजरेसमोर मात्र ते सर्व क्षण टिपत होता. खास करून हॉटेलच्या बंद रूममधले. हो, त्या बंद रूममधलेच. ती त्याच्या मिठीत होती तेव्हा चेहरे दिसले नव्हते एकमेकांचे. पण तरी काही क्षण असेच गेले होते का ते त्यालाही माहिती नव्हतंच. पण आज मात्र ते क्षण आठवत होता तो. अगदीच लग्न झाल्यापासून प्रत्येक क्षणी तो तिचं रूप नजरेत साचवत होता. आणि नंतर स्वभावसुद्धा. कामासाठी दोन दिवस बाहेर गेलेला तेव्हाही त्याला थोडीफार तिची आठवण येतच होती. आणि नंतर त्याच्या भावांनी केलेलं नाटक, त्यामुळे काळजीसुद्धा वाटायला लागली होती. तो विचारातच होता की ती तिकडेच जमिनीवर झोपली होती. एक हात पोटावर होता. पुन्हा काही क्षण तो तसाच थांबला. कुठेही झोपण्याचा पुरस्कार दिला पाहिजे हिला. तिला गवतावर झोपलेलं पाहून तो हळूच पुटपुटला. ती पोट पकडून एकाच कुशीवर झोपलेली होती. त्याच्याकडे पाठ करून ते सुद्धा. त्याला राहवलंच नाही. थोडं तिच्या बाजूला सरकून तोही झोपला. तिच्या हातावर हात ठेवला तसा तिने तिचा हात बाजूला केलेला.
परत त्याचा हात तिच्या ओटीपोटावर होता. त्याने हात ठेवताच तिचे डोळे उघडलेले. फक्त डोळे उघडले नव्हते तर ते विस्फारलेसुद्धा होते. जागीच होती ती. अशा बोचऱ्या थंडीत अशा मोकळ्या जागेवर तिला झोप लागणं शक्यच नव्हतं. पण अचानक पोटात दुखायला लागलं होतं तेव्हा आठवलं पोटावर झालेल्या उबदार हव्याहव्याशा स्पर्शाबद्दल. अचानकच मनात शंका आली. तिचं पडताळून पाहावं वाटलं. म्हणूनच तिने हा नाटक केलेला. आणि आता तोच स्पर्श जाणवत होता तिला, जो सकाळपासून ती शोधत होती. सकाळच्या साखर झोपेतच फक्त स्पर्श जाणवला होता. तो भास होता की स्वप्न हेसुद्धा माहिती नव्हतं. पण तरीही एक हवाहवासा स्पर्श. आणि आता तोच स्पर्श तिची आणि तिची जाणीव. पण पोटात मात्र गोळा वेगळाच होता. कारण त्याचा हात तिच्या ओटीपोटावर होता आणि आता तिला त्यामुळे गुदगुल्या होत होत्या. पण हसू येत नव्हतं तर दडपण आलेलं. तरीही उठावंसं मात्र वाटत नव्हतं. म्हणजे सकाळीसुद्धा यांनीच माझ्या पोटावर हात ठेवलेला. पियाच्या मनात विचार आला आणि त्या विचारासरशी तिच्या अंगावर काटा आला. का हे माझ्या इतकं जवळ येतात? त्यांना ती मीनाक्षी आवडते ना? मग माझ्याजवळ का येतात? माझी काळजी का बरं घेतात? अशाने मला काय वाटत असेल याचा काहीच वाटत नाही का त्यांना? आजसुद्धा काय होती गरज मला भेटायला यायची? नाही पिया, तू जर जास्त जवळ गेलीस तर त्रास तुलाच होणार आहे. थांबवायला हवं हे. आता तू उठून बसणार आहेस आणि आता त्यांना हे काय लावलं आहे हे सांगावंच लागेल. पिया मनातच स्वतःला हिंमत देत होती. पण तरीही तिला त्याच्या या मिठीतून उठावंसं वाटत नव्हतं. उलट फक्त हाताचा होणारा स्पर्श मिटून त्याने तिला मिठीत घ्यावं असंच तिला वाटू लागलं होतं. प्रयत्न करूनही तिला तिकडून उठावंसं वाटलंच नाही. काहीच हालचाल न करता ती दोन मिनिटं तशीच पडून होती. फक्त त्याच्या हाताच्या त्या मिठीत तो स्पर्श अनुभवत. पण नंतर मात्र खूपच हिंमत करून तिने तिचं तोंड त्याच्या दिशेने वळवलं. प्रेक्षकांनो, कसा वाटला भाग? मस्त ना? चला मग चॅनलला सबस्क्राईब करून अभिप्राय कळवा आणि छान छान कमेंट करा. नक्कीच चॅनल सबस्क्राईब कराल अशी आशा आहे. भेटूयात कथेच्या पुढील.